नमस्कार मित्रांनो, ज्ञान मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आत्तापर्यंत आपण ज्ञान मराठी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आजचा पेट्रोल आणि डिझेलचा भाव. तर मित्रांनो, आजचा पेट्रोल आणि डिझेलचा भाव हा अमरावती जिल्ह्यामध्ये पेट्रोलचा भाव आहे 76.25 रुपये आणि डिझेलचा भाव आहे 67.41 रुपये. औरंगाबाद जिल्ह्यामध्ये पेट्रोलचा भाव आहे 76.05 रुपये आणि डिझेलचा भाव आहे 67.19 रुपये. बीड जिल्ह्यामध्ये पेट्रोलचा भाव आहे 75.87 रुपये आणि डिझेलचा भाव आहे 65.95 रुपये. दिल्ली या राज्यामध्ये पेट्रोलचा भाव आहे 69.35 रुपये आणि डिझेलचा भाव आहे 63.19 रुपये. नागपूर या जिल्ह्यामध्ये पेट्रोलचा भाव आहे 74.90 रुपये, डिझेलचा भाव आहे 65.03 रुपये. उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये पेट्रोलचा भाव आहे 75.41 रुपये आणि डिझेलचा भाव आहे 65.52 रुपये. पुणे जिल्ह्यामध्ये पेट्रोलचा भाव आहे 74.83 रुपये आणि डिझेलचा भाव आहे 64.94 रुपये. सोलापूर जिल्ह्यामध्ये पेट्रोलचा भाव आहे 75.54 रुपये आणि डिझेलचा भाव आहे 66.71 रुपये. ठाणे या जिल्ह्यामध्ये पेट्रोलचा भाव आहे 75.04 रुपये आणि डिझेलचा भाव आहे 66.16 रुपये. तर मित्रांनो, 18 ते 19 पैशांनी पेट्रोलचा भाव हा वाढलेला आहे आणि 30 ते 31 पैशांनी डिझेलचा भाव हा वाढलेला आहे 12 जानेवारीला. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आत्तापर्यंत आपण ज्ञान मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.